समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गटतट राजकारण, आपापसातील मतभेद विसरून कामाला लागा. कमी दिवस उरले आहेत, सर्वांनी झोकून देऊन काम करा. या मतदारसंघातील उमेदवार हे विश्वजित नसून आपण सर्वजण स्वतः उमेदवार आहोत या भावनेने कामाला लागा. विजय निश्चित आपलाच होईल. सत्ता असेल तर आपली कामे होतील. आम्ही विश्वजित कदम यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचारामध्ये उतरत आहे. प्रचारामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते काँग्रेसपेक्षा एक पाऊल पुढे आहेत. त्यामुळे कोणताही गैरसमज करून घेऊ नये. एक दिलाने कामाला लागा, असे आवाहन शरदभाऊ लाड यांनी भिलवडी येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केले. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक भिलवडी गावचे माजी सरपंच शहाजीभाऊ गुरव यांनी केले, तर आभार धनंजय पाटील यांनी मानले. यावेळी बाळासाहेब मोहिते, विजयकुमार चोपडे, चंद्रकांत पाटील, मोहन पाटील, बाळासो मोरे, पृथ्वीराज पाटील, प्रतीक पाटील, विजय पाटील, महावीर किनीकर, किशोर महिंद पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
होऊ घातलेल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडच्या निमित्तानं मी आज भिलोडीला भेट देण्यासाठी आलो होतो. खरं म्हटलं तर भागातील <clears throat> सगळ्याच गावाचा दौरा आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केला आणि ज्यावेळेला माननीय जयंत पाटील साहेबांनी आणि अरुणांनी आदेश दिले की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला महाविकास आघाडीचं काम राष्ट्रवादी पक्षानं जोरानं करायचं आहे, त्यावेळेपासून आम्ही कामाला लागलो आणि डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही सगळीकडे फिरतोय. अतिशय चांगलं वातावरण या मतदारसंघात बघायला मिळत आहे. पण आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की आपला प्रचार सगळ्या तळागाळात गेला पाहिजे, सगळ्या मतदारापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, सगळ्या समाजात पण पोहोचलं पाहिजे, जेणेकरून आपलं अस्तित्व ही लढाईची वेळ आहे. आज लढाई ही वेगळ्या वळणावर येऊन ठोकली आहे. महाराष्ट्राची लढाई ही पुरोगामी महाराष्ट्र की जातीद्वेष्टा महाराष्ट्र या वळणावर येऊन ठेपली आहे. आणि पुरोगामी महाराष्ट्राचं जर अस्तित्व आपल्याला कायम ठेवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना त्या महाविकास आघाडीला बळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो, प्रत्येक मतदाराला पण आवाहन करू इच्छितो की उद्याचा महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम आणि महाआघाडीचे सगळे उमेदवारांना आपण ताकदीनं एका एका एक मतानं निवडून दिलं पाहिजे आणि महाविकास आघाडीला या सत्तेत आणलं पाहिजे. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.